बीडच्या संतोष देशमुख हत्या प्रकरणाचे तीव्र पडसाद राज्यभर उमटले आहेत. या प्रकरणी वादात अडकलेल्या राज्याचे अन्न व नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री धनंजय मुंडे यांनी अखेर आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आपल्या पदाचा राजीनामा सोपवला आहे. त्यांनी राजीनामा द्यावा म्हणून मागच्या काही दिवसांमध्ये महाराष्ट्रात अनेक आंदोलने देखील झाली होती. दरम्यान मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात तपासाचा भाग असलेले काही फोटो माध्यमांवर प्रसारित झाले. सदरील फोटो मनविचलित करणारे आहेत. त्यामुळे व्हायरल फोटोवरून समाज माध्यमांवर जनतेच्या प्रतिक्रिया उमटत मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी मान्य झाली असून धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला आहे. महाराष्ट्राचं समाजकारण ज्यामुळे घुसळून निघालं आणि राजकारणात मोठी उलथापालथ झाली ते संतोष देशमुख हत्या प्रकरण. या प्रकरणातील कडाडणी देणारे प्रसंग आणि महत्त्वाचे टप्पे या व्हिडिओतून पाहूयात. नमस्कार, मी योगेश आणि आपण पाहत आहात ट्रेंडी गप्पा. बीडच्या मस्साजोग गावचे सरपंच संतोष पंडितराव देशमुख यांचं नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अपहरण करण्यात आलं आणि त्यानंतर त्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर केज आणि मस्साजोग या ठिकाणी अनेक आंदोलने करण्यात आली. गेली जवळपास शंभर दिवसांपासून विरोधकांकडून तसेच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांकडून या प्रकरणातील आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी केली जात होती. विरोधकांनीही या प्रकरणावरून टीकेची झोड उठवली होती. या प्रकरणाची पार्श्वभूमी काय आहे ते पाहूयात. या प्रकरणाची सुरुवात पवनचक्की वादातून झाली. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोग गावात आवादा या कंपनीने पवनचक्की उभारायला सुरुवात केली होती. बीड जिल्ह्यातील परळी तालुक्यातील निरंकुश सत्ता गाजवणाऱ्या धनंजय मुंडे आणि त्यांच्या समर्थकांची दहशत शेजारच्या केज तालुक्यात देखील पसरलेली होती. त्यामुळे आवादा कंपनीला काम सुरू करण्याआधीच धनंजय मुंडेंच्या समर्थकांकडून खंडणी मागायला सुरुवात झाली. धनंजय मुंडे थेट यात गुंतलेले नसले तरी त्यांचा उजवा हात समजणारे वाल्मिक कराड आणि त्यांचे साथीदार यात इन्व्हॉल्व्ह झाले होते. कंपनीने सुरुवातीला या धमक्यांना भीक घातली नाही. त्यामुळे एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी वाल्मिक कराड, विष्णू चाटे, सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे व कृष्णा आंधळे यांनी विष्णू चाटे यांच्या केज येथील कार्यालयात मीटिंग घेऊन आवादा एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड कंपनीला दोन कोटी रुपये खंडणी देत नाही त्याकरिता काय करावे लागेल याची चर्चा केली. यावेळी प्रतीक घुले, सुधीर सांगळे व कृष्णा आंधळे हे कटामध्ये सामील झाले. पुढे कंपनीच्या अधिकाऱ्यांना वाल्मिक कराडला भेटण्यासाठी सातत्याने निरोप जात होते. मात्र आपल्या गावात येऊ घातलेल्या या कंपनीला वाल्मिक कराड आणि साथीदार असा त्रास देत असल्याचे पाहून मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांनी या प्रकरणात हस्तक्षेप केला. त्यावरून संतोष देशमुख आणि वाल्मिक कराडांच्या समर्थकांमध्ये वाद झाला आणि सहा डिसेंबरला आवादा कंपनीच्या गेटवर हाणामारीची घटना घडली.
यामुळे स्वतःला बीडचा कैवारी समजणारा वाल्मिक कराड आणखीनच चिडला. आठ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आवादा एनर्जी प्रायव्हेट लिमिटेडचे जमीन अधिग्रहण अधिकारी शिवाजी थोपटे यांना कराड यांनी त्यांच्या परळी येथील ऑफिसमध्ये बोलावून घेतले. त्यावेळी वाल्मिक कराड यांनी कंपनी चालू ठेवायची असेल तर दोन कोटी रुपये द्या, नाहीतर बीड जिल्ह्यातील आवादा कंपनीची सर्व कामे बंद करा अशी धमकी दिली आणि मध्यस्थी करणाऱ्या संतोष देशमुख याचा काटा काढण्याचं ठरलं. दुसऱ्या दिवशी म्हणजे नऊ डिसेंबरला दुपारी तीनच्या सुमारास सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे, कृष्णा आंधळे, जयराम चाटे व महेश केदार यांनी संतोष देशमुख याचं उमरी टोलनाक्यावरून अपहरण केलं आणि आरोपींनी प्लॅस्टिकचे पाईप, लोखंडी rod, gas pipe, clutch wire व काठीचा वापर करत संतोष देशमुख यास चिंचोली टाकळी शिव येथे घेऊन जाऊन माणूस मारहाण केली व त्याचा खून केला. सायंकाळी साडेसहाच्या सुमारास त्याचे प्रेत दैठणा फाटा येथे टाकून आरोपी पळून गेले. या हत्या प्रकरणात मुख्य सूत्रधार म्हणून धनंजय मुंडे यांचा निकटवर्ती समजला जाणारा वाल्मिक कराड याचं नाव समोर आलं. तेव्हापासून संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांकडून तसेच विरोधकांकडून धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची आणि प्रकरणातील आरोपींना कठोर शिक्षा करण्याची मागणी जोर धरू लागली होती. या प्रकरणाचा घटनाक्रम कसा आहे तो बघूयात. आरोपींना पकडण्याची मागणी करत मस्साजोगच्या ग्रामस्थांनी लगेचच आंदोलन सुरू केले. दुसऱ्या दिवशी म्हणजे दहा डिसेंबरला मराठा नेता मनोज जरांगे यांनी आंदोलकांना जाऊन भेटले आणि त्याच दिवशी जयराम चाटे आणि महेश केदार या दोन आरोपींना अटक करण्यात आली. हे बघता बघता प्रकरण जास्तच तापले. अकरा डिसेंबरला तिसरा आरोपी प्रतीक घुलेला रांजणगाव मधून अटक करण्यात आली. अकरा डिसेंबरलाच मस्साजोग गावात शरद पवारांनी दौरा करून देशमुख कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली. अकरा डिसेंबरला आवादा पवनचक्की खंडणी प्रकरणी वाल्मिक कराड आणि विष्णू चाटेवरती गुन्हा दाखल करण्यात आला. तेरा डिसेंबरला संतोष देशमुख हत्या प्रकरणात बीड जिल्हा बंदची हाक देण्यात आली. चौदा डिसेंबरला केज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन यांना सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आलं. तर देशमुख हत्या प्रकरणाचे विधिमंडळात देखील पडसाद याच दिवशी उमटले. अठरा डिसेंबरला आरोपी विष्णू चाटेला अटक करण्यात आली. एकवीस डिसेंबरला मुख्यमंत्री फडणवीसांच्या आदेशाने पोलीस अधीक्षक अविनाश बारकर यांची बदली करण्यात आली आणि त्यांच्या जागी पोलीस अधीक्षक म्हणून नवनीत कावत यांची नियुक्ती करण्यात आली. चोवीस डिसेंबरलाच आवादा पवनचक्की खंडणी प्रकरणाचा तपास सीआयडीकडे वर्ग करण्यात आला. तीस डिसेंबरला वाल्मिक कराडच्या अटकेसाठी अंजनी दमानिया यांनी आंदोलन केलं. एकतीस डिसेंबरला वाल्मिक कराड पुण्यात सीआयडीला शरण आला. चार जानेवारी दोन हजार पंचवीसला आरोपी सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळेला पुण्यातून अटक करण्यात आली. अकरा जानेवारीला देशमुख या हत्या प्रकरणातील आरोपींवर मकोका लावण्यात आला. हा झाला घटनाक्रम, परंतु मुद्दा येतो तो या प्रकरणात मुंडे यांचा. आरक्षणाच्या प्रश्नावरून मराठा समाजाचा महायुती सरकारवरील आणि विशेष करून देवेंद्र फडणवीस यांच्यावरील रोष लोकसभा निवडणुकीत पाहायला मिळाला होता. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाने तो पुन्हा एकदा उफाळून येऊ नये यासाठी सुरेश धस यांना भाजपने पुढे केले. धस आणि मुंडे यांचे वैर पूर्वीपासूनचेच, त्यामुळे तेही या प्रकरणात हात धुवून आका उर्फ धनंजय मुंडे यांच्या मागे लागले. त्यातच सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी या प्रकरणात धनंजय मुंडेंवरती गंभीर आरोप केले आणि त्यांच्या राजीनाम्याची मागणी सातत्याने केली. मनोज जरांगे यांची जागा धस यांनी घ्यावी यासाठी अंतर्गत प्रयत्न सुरू झाले. धस एकीकडे धनंजय मुंडे यांच्यावरती टीका करू लागले तर दुसरीकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं कौतुक त्यांनी सुरू केलं. पाच फेब्रुवारीला आष्टी जल उपसा सिंचन प्रकल्पाच्या उद्घाटनाच्या निमित्ताने धस यांनी देवेंद्र फडणवीस यांना आमंत्रित करून त्यांचं आधुनिक भागीरथ असा उल्लेख केला. मात्र धनंजय मुंडेंवर आक्रमक टीका करणारे सुरेश धस मुंडेंना गुपचूप जाऊन चार तास भेटल्याचा गौप्यस्फोट भाजपचे प्रदेशाध्यक्ष असलेल्या चंद्रशेखर बावनकुळे यांनी केला आणि धस यांच्या विश्वासार्हतेवरती प्रश्नचिन्ह निर्माण झालं. त्यानंतर विरोधकांनी पुन्हा मस्साजोगला जाऊन प्रकरण तापत ठेवलं. दुसरीकडे धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी तीन महिने जोर धरत होती, मात्र धनंजय मुंडे त्याला दाद देत नव्हते. अखेर या प्रकरणाचा तपास करणाऱ्या सीआयडीने फेब्रुवारी महिन्याच्या शेवटी तपास पूर्ण करून या प्रकरणाचं दोषारोपपत्र न्यायालयात दाखल केलं. या दोषारोपपत्रात आरोपींनी संतोष देशमुख यांची हत्या करताना काढलेले फोटो आणि व्हिडिओंचा समावेश होता. या दोषारोपपत्राच्या प्रती आरोपी आणि फिर्यादीच्या वकिलांना देण्यात आल्या. त्यातून हे फोटो समोर आले आणि आरोपींचे कौर्य पाहून महाराष्ट्र हादरला आणि धनंजय मुंडेंना अखेर राजीनामा द्यावा लागला. अवघ्या तीन महिन्यापूर्वी एक लाखाच्या मताधिक्याने निवडून आले धनंजय मुंडेंना अशा प्रकारे मंत्रिपदावरून पायउतार व्हावं लागलंय. त्यांच्या राजकीय कारकिर्दीवर तर यामुळे प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. त्याचबरोबर महायुती सरकारसमोर देखील राज्यातील कायदा व सुव्यवस्था हाताळण्याचं आव्हान उभं ठाकलंय. धनंजय मुंडेंच्या राजीनामामुळे मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांना न्याय मिळेल का? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.